नमस्कार मित्रांनो, octopus pal dot com, creating industry ready professionals, Marathi माणसाचं आपलं यूट्यूब चॅनल DTPonline, परिपूर्ण व्यावसायिक कम्प्युटर शिक्षण, तेही आपल्या मायबोलीतून म्हणजेच मराठी भाषेतून. सर्व एच डी व्हिडिओज, सुमारे साडेतीनशे फिल्म्स, वेगवेगळ्या कोर्ससाठी पाच पेक्षा अधिक प्लेलिस्ट. तेव्हा पाहत राहा, शिकत राहा DTPonline.
CorelDRAWच्या टूलबारसोबत आपण या विंडोविषयी प्राथमिक माहिती घेऊया. वर हा जो निळा बार आपल्याला दिसत आहे या बारला टायटल बार असं म्हणतात. या बारमध्ये आपल्या फाईलचं नाव, ती कॉम्प्युटरच्या कुठल्या भागात सेव्ह केलेली आहे तो ॲड्रेस आपल्याला दिसत असतो. त्याच्या खालच्या बारला मेनू बार असं म्हणतात. यातून विविध मेनूंचा उपयोग करून आपण आपलं डिझायनिंगचं काम करत असतो. त्याच्या खालच्या बारला स्टँडर्ड बार असं म्हणतात. यामध्ये file, new, open, save, print, redo, undo यासारखे काही नेहमी लागणारे फंक्शन्स दिलेले असतात. त्याखालील बारला प्रॉपर्टी बार असं म्हणतात, कारण आपण जे टूल्स वापरत असतो त्या टूल्सच्या अनुषंगाने या पॅलेटमधील घटक बदलत असतात. हे घटक या करंट टूलला मदत करणारे असतात. डाव्या बाजूला या पॅलेटला टूल पॅलेट असं म्हटलं जातं. खालच्या बाजूला हा जो बार आहे या बारला स्टेटस बार असं म्हटलं जातं. यामध्ये ऑब्जेक्टचं स्टेटस, त्याच्या फीलविषयी माहिती, प्रोफाईल इत्यादी तपशील असतात. उजव्या बाजूला उभी ही जी दिसत आहे या पॅलेटला कलर पॅलेट असं म्हणतात. या संपूर्ण दिसणाऱ्या भागाला ड्रॉइंग विंडो असं म्हणतात व या पेजला ड्रॉइंग पेज असं म्हणतात. जसजसं आपण पेज मॅग्निफाय करून पाहत जातो तसं तसं हा पेजचा नॅव्हिगेटर वाढत जातो. याला डॉक्युमेंट नॅव्हिगेटर असं म्हणतात.
पिक टूल. पिक टूलच्या साहाय्याने ऑब्जेक्ट सिलेक्ट करता येतात, त्यांची साईज बदलता येते, त्यांना तिरकस करता येतं आणि रोटेट करता येतं, म्हणजे फिरवता येतं. आता आपण स्क्यू आणि रोटेट विषयी परिचय करून घेऊ. त्यासाठी ऑब्जेक्ट सिलेक्ट करून मी परत एकदा माऊसचं क्लिक करत आहे. माऊस क्लिक केल्यानंतर आपल्याला हँडल आणि लिव्हर आलेली दिसतात. लिव्हरच्या साहाय्याने माऊस क्लिक करून ओढत नेले असता एक बाजू स्थिर राहून बाकीच्या तीन बाजू तिरकस झालेल्या दिसतात. यांनाच आपण ऑब्जेक्टला स्क्यू करणं असं म्हणत असतो. या हँडलला क्लिक करून रोटेट केलं असता हा संपूर्ण ऑब्जेक्ट रोटेट झालेला दिसेल. यामध्ये या ऑब्जेक्टचा इमॅजिनरी सेंटर हा आपण ड्रॅग करून सोबत दाखवल्याप्रमाणे ठेवलं. आता या सेंटरपासून ऑब्जेक्ट ही त्रिज्या ग्राह्य धरली जाईल आणि त्याभोवती हा ऑब्जेक्ट फिरेल. डिझायनिंगचं काम करत असताना वेगवेगळ्या पद्धतीने आपण या ॲप्लिकेशनचा उपयोग करू शकतो. CorelDRAWमधील टूल्समध्ये काही टूल्सच्या सोबतच अशा प्रकारचं एक त्रिकोणी बटन आहे. या त्रिकोणी बटनाचा अर्थ असा आहे की या टूल्सला अजूनही काही सबमेनू आहेत. यांना आपण फ्लायआउट मेनू असं म्हणत असतो. त्यापैकी मुख्य टूल शेप टूलचा परिचय आता आपण करून घेत आहोत. शेप टूलचं काम हे वेगवेगळ्या टूल्ससाठी संबंधित आहे. उदाहरणार्थ रेक्टँगल टूलमध्ये रेक्टँगलचे कॉर्नर्स राऊंड करण्यासाठी शेप टूलचा आपण वापर करू शकतो. कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त शंभर या अमाऊंटपर्यंत आपण हा राऊंड कॉर्नर करू शकतो. तसंच इलिप्स टूलमध्ये इलिप्सला पाय आणि आर्समध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण शेप टूलचा उपयोग करत असतो. अशा प्रकारे वर्तुळाच्या वर्तुळखंडास आपण आर्स असं म्हणतो, तर त्याच कोनातील बंदिस्त आकारास आपण पाय असं म्हणतो. परत एकदा पूर्वीसारखं सर्कल आपल्याला मिळवायचं असल्यास प्रॉपर्टी पॅलेटमधून इलिप्सच्या बटनावर आपण क्लिक करावं. पॉलिगॉन टूलमध्ये पॉलिगॉनला अंतर्वक्र किंवा बहिर्वक्र करण्यासाठी आपण शेप टूलचा वापर करत असतो.
एखाद्या फोटोचं बॅकग्राऊंड इरेज करण्यासाठी सुद्धा आपण शेप टूलचा वापर करू शकतो. त्यासाठी अगोदर आपण फोटोला सिलेक्ट करावं, त्यानंतर शेप टूल घेऊन ॲड नोड या बटनवर क्लिक करावं. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला कर्व पॉइंट्स हवे आहेत त्या ठिकाणी आपण नोड ॲड करून अशा प्रकारे या फोटोचं बॅकग्राऊंड इरेज करू शकतो. आवश्यकता असेल त्यावेळी आपण हे नोड्स डिलीट करून परत एकदा बॅकग्राऊंड रिस्टोअर करू शकतो. अशा प्रकारे ही बॅकग्राऊंड ट्रान्सपरंट झालेली आहे. आपण शेप टूलमधील फ्लायआउट मेनूचा विचार करू. त्यामधील स्मग ब्रश या टूलचा परिचय आता आपण करून घेऊ. त्यासाठी शेप टूलवर माऊसच्या पहिल्या बटनाच्या सहाय्याने मी क्लिक करून ठेवलं. त्यानंतर फ्लायआउट मेनू मला दिसायला लागतील. त्यातील स्मग ब्रश सिलेक्ट करून माऊसचं पहिलं बटन मी सोडून दिलं. सोबत काढलेल्या ऑब्जेक्टचं स्मगिंग आता या ब्रशच्या सहाय्याने मी करणार आहे. स्मगिंगची साईज आपण सोबत दाखवल्याप्रमाणे बदलू शकतो, तसंच अँगलही बदलू शकतो. रफ अँड ब्रश या फ्लायआउटच्या सहाय्याने आपण ऑब्जेक्टची कडा रफ करू शकतो, म्हणजेच खडबडीत करू शकतो. सोबत या टूल्सचे parameters nib size, frequency of spikes आणि अँगल आपण बदलू शकतो. त्यासाठी सोबतच्या ऑब्जेक्टला सिलेक्ट करून मी माऊस ड्रॅग करत आहे. फ्री ट्रान्सफॉर्म टूलच्या सहाय्याने आपल्याला ऑब्जेक्ट रोटेट करता येतो. त्यासाठी सर्वप्रथम मी ऑब्जेक्टला सिलेक्ट केलं आणि त्यानंतर फ्री ट्रान्सफॉर्म टूल घेऊन सोबत दाखवल्याप्रमाणे मी माऊस ड्रॅग करत आहे. हीच प्रक्रिया आपण पिक टूलच्या फंक्शनमधून सुद्धा पाहिलेली आहे.
अजून तुम्हाला याच संबंधी कुठले व्हिडिओ हवेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्या, आम्ही ते जरूर बनवू. व्हिडिओ आवडले असतीलच, कृपया पुढील व्हिडिओची माहिती आपल्या ईमेल मोबाईलवर मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा DTPonline, लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्ससाठी शेअर करा. त्यासाठी पाहत राहा, शिकत राहा आपले यूट्यूब चॅनल DTPonline. धन्यवाद.